नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण एक शेतकरी आहेत शामराव हुबाले यांच्या रानाकडे आता चाललो आहे. रानामध्ये त्यांनी आल्याचं पीक घेतलं आहे. एकरी विक्रमी अशी त्यांची या भागात नोंद आहे. आल्याच्या शेतात अठरा टन उत्पन्न त्यांनी आल्याचं टोटल काढलेलं आहे. तर चला आपण जाऊया त्यांच्या रानामध्ये आणि पाहू कसे आले केले, किती फायदा आहे. आणि मेन म्हणजे एकदम गरीब परिस्थिती, मुलगा नोकरीला, वीस लाखाचा बंगला बांधला त्यांनी, परंतु मुलाची साथ मिळाली नाही. परंतु त्यांनी एका विक्रमी उत्पन्नावरती बंगल्याचे पैसे सगळे भागून कर्जमुक्त झालेत. तर आपण त्यांचा पूर्ण प्लॉट पाहूया, चला.
व मशागत पहिली खडकाळ जमीन लागते, निचऱ्याची जमीन.
हां हां. म्हणजे पूर्ण काळी जमीन असेल तर त्याच्यामध्ये जास्त वटत नाही.
काळी जमीन व- वटत नाही, थोडं पाणी धरून राहते, त्यामुळं प्लॉट पुढं पुढं लागण्याचे संकेत असते.
बर, हां. हं, हं.
दुसरी गोष्ट, रान एकदम हलकी आणि निचऱ्याची आणि अं, त्या ती कुंदन असतंय.
बर. म्हणजे जास्त पाणी झालं तर ते निघून जातात. बर.
त्यासाठी मग आम्ही खडकाची जमीन निवडली आणि त्यात पहिले सुरुवातीला म्हणजे नांगरट पहिली एक उभी करायला लागते, ती एक महिनाभर तापून देऊन त्याच्यातली जमिनीतली कीड संपूर्ण ही करायला लागत्या, मारायला लागत्या.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
नंतर रोटर मारून पण मारून आडवे उभे ती हलवून टाकली जाते.
हं, हं. हं.
पुन्हा महिन्याभरानं पुन्हा दुसरी नांगरट त्या विरुद्ध दिशेने करायला लागते.
बर, हां.
पुन्हा ती झाल्यानंतर ती पंधरा दिवसानं पुन्हा ती ही करून घ्यायला लागते.
हं.
पुन्हा शेणखतं काय तुमची असतील ती पोल्ट्री ते असं सेंद्रिय ती तुम्ही मिक्स करून पुन्हा तिची मेहनत करून पुन्हा बेड सोडली जाते.
हं. हं. आणि मग त्याच्यावरती लागवड करता.
त्यानंतर हां त्याच्यानंतर हां
मग याच्या बियाण्यांचं बियाण्याची निवड तुम्ही कशी केली?
बियाणं ही आपलं ह्याचं आहे
कोणतं बियाणं?
हैदराबादी.
हैदराबादी. बर. मग ह्याच बियाण्याची का निवड केली, असं त्याच्या पाठीमागे काही कारण आहे?
ते साईजला आणि जरा कलरला बरं आहे म्हणून साठी आम्ही ते केलं.
बर. म्हणजे मार्केटमध्ये जास्त जास्त चालतं असं.
मार्केटमध्ये पण चालतं, जास्त चालतं.
मग हे आलं पीक ज्या वेळेला तुम्ही अ, घेतलं त्यावेळेला मग याच्यासाठी फवारण्या किंवा कीटकनाशकांच्या वगैरे काय नेमकी?
फवारणी फक्त ह्याला बा बाकीचा प्रॉब्लेम भाव म्हणजे वरल्या वरल्या पानांना प्रॉब्लेम म्हणजे फक्त करप्याचा.
बर, हां.
ब्लू कॉपर आहे, टेप्टोसायक्लोन असते, तुमचं साप असतोय, पुन्हा तुमचं हमला असतोय, कीटनाशकं वगैरे वगैरे, टॉनिक जरा थोडंसं द्यायला लागते.
हं, हं. बर. हं.
ही फक्त वर जाते, पण कंदमुळाला खाली ही लागू नये म्हणून बॅक्टेरिया सोडायला लागतात, खाली आलं लागू नये म्हणून.
बर, हां. अच्छा.
तुमचं बिवेरियाचं आहे आणि दुसरं ट्रायकोसोडो असतोय.
ट्रायकोडर्मा काय?
हां.
व्यवस्थापन आणि लागवड लागवडी करण्यासाठीचा योग्य काळ कोणता?
लागवड करण्यासाठी मे जूनपासून लागणी चालू होतात.
पण त्यावेळेला तर भयंकर ऊन असतं.
हो, त्याच पिरियडला लावायला लागते.
उन्हात उन्हाळ्यातच करायची.
मग क मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत करते ती.
बर. बर.
तर मे झाला की जूनला हवा पालाटते.
हां. हो.
काय जूनला करते ती, काय मेच्या शेवटच्या आठवड्यापासून लागणी चालू होतात.
अच्छा अच्छा. म्हणजे हवामानामध्ये थोडासा बदल व्हायला लागला की चालू चालू करायचं.
हवामान हो लागला की चालू करतो आम्ही. मग जास्त टेम्परेचरला केलं की मग उगवण क्षमता कमी होती.
अच्छा. हां.
आणि ज्या वेळेला आपण पाणी देतो त्यावेळेला आणि जमीन आतली वली आणि वरनं पाणी सोडलं, लाईटचा मागं पुढं सडेल असतो या, त्यामुळं पाण्याचं नियोजन आपल्याला संध्याकाळीच म्हटलं तर देता येत नाही, रात्री सकाळचंच म्हटलं तर देता येत नाही, कारण लाईट मागं पुढं असते.
हं, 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 हं. बरोबर बरोबर. हां. हां हां. हं.
मग ज्या वेळेला लाईट दहाला येते अकराला, त्यावेळेला रान तापत जाते.
बरोबर. हां.
त्यावेळेला ती पाणी सोडलं आणि खायली पहिली ओल असली तर ती गाबालते, म्हणजे ती नासल्यासारखं होतं, त्याला शॉक बसल्यासारखं होतं.
हं, हं. अच्छा. हां हां. म्हणजे एकंदरीत ऊसाला जसं आपण पाट पाण्याने पाणी देतो तसं पाण्याचं नियोजन नाही केलं तुम्ही.
म्हणून ही तसं नाही नाही ह्याला ड्रीपच लागतं या आल्याला, पाट पाण्यानं नाही चालत.
अ, पाट पाण्यानं अजिबात चालत. बर.
बेडवर म्हटलं की पाट पाण्यानं नाही चालत.
अच्छा.
आता पहिली जुनी माणसं ओप्यानं करतो त्यावेळेला ती पाट पाणी चालत होतं, पण आता हे नवीन सिस्टीमला बेडला हे ड्रीपच लागतं.
हां. बर. हां. अच्छा अच्छा. म्हणजे आलं लागण्याचा जास्त संभव असतो अ, व- वाफ्यामध्ये लागवड केली तर.
हां, वाफ्यामध्ये. हो.
बर.